रोजची धावपळ, त्यात टेन्शन तर येणारच नाही का? पण विचार करा, खरंच शांत आणि समाधानी आयुष्य जगता येईल का? तर उत्तर आहे हो, नक्कीच. आज आपण अशाच नऊ सोप्या नियमांबद्दल बोलणार आहोत. हे नियम म्हणजे तणावमुक्त जीवनाची एक प्रकारची गुरुकिल्लीच आहेत. मग सुरू करायचा हा प्रवास.
हाच तो प्रश्न नाही का, टेन्शन फ्री कसं राहायचं? आपल्याला सगळ्यांनाच हा प्रश्न रोज सतावत असतो. कधी कामाचा स्ट्रेस, कधी नात्यांमधले प्रॉब्लेम्स. असं वाटतं की या चक्रातून बाहेर पडणंच अशक्य आहे. पण गंमत अशी आहे की याची उत्तरे कुठे बाहेर नाहीत, ती आपल्या आतच आहेत. आणि आज आपण तीच उत्तरं शोधणार आहोत.
आपण काय करतो ना, शांतता नेहमी बाहेर शोधतो. वाटतं की चांगली नोकरी मिळाली, नाती सुधारली की सगळं ठीक होईल. पण खरी शांतता तर आपल्या आतून येते. म्हणूनच या प्रवासाची सुरुवात स्वतःपासूनच करायला हवी. एकदा का आपल्या विचारांवर आणि भावनांवर कंट्रोल आला ना, की बाहेर काहीही हो, आपल्याला फारसा फरक पडत नाही.
तर सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून, तो म्हणजे आपल्या मनावर नियंत्रण मिळवणं. खरं तर आपलं मन हीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे. जर आपण आपले विचार आणि बघण्याचा दृष्टिकोन योग्य दिशेने वळवला ना, तर स्ट्रेस आपल्याजवळ सुद्धा फिरकणार नाही. चला बघूया हे नक्की कसं करायचं.
ओके, तर मनावर कंट्रोल मिळवण्यासाठी तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली, आपल्या भावनांना समजून घेणं. दुसरी, बाहेरचे लोक काय म्हणतात यापेक्षा स्वतःच्या सत्यावर विश्वास ठेवणं. आणि तिसरी, जी खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे परफेक्ट बनण्याचा हट्ट सोडून देणं. हे तीन नियम म्हणजे आपल्या मानसिक शांतीचा बेस आहेत. चला, आता एक एक करून यांना समजून घेऊया.
एक छोटीशी कल्पना करूया. समजा आपलं शहाणपण एका दीपस्तंभासारखं आहे आणि आपल्या भावना म्हणजे समुद्राच्या खवळलेल्या लाटा. आता जर या लाटा खूप उंच उसळल्या तर त्या दीपस्तंभाचा प्रकाश दिसेल का? नाही ना. तसंच आहे आपलं. जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा योग्य निर्णय घेणं जवळजवळ अशक्य होतं. म्हणून नियम सोपा आहे. आधी शांत व्हायचं, मग विचार करायचा. बघा, कितीतरी अनावश्यक प्रॉब्लेम्स सहज टळतील.
एक प्रश्न आहे, आपण आपलं रिपोर्ट कार्ड नेहमी दुसऱ्यांच्या हातात का देतो? म्हणजे मी बरोबर आहे की चूक हे ठरवणारे दुसरे कोण, याची गरजच काय? जेव्हा आपण स्वतःच्या सत्याला ओळखतो आणि त्यावर ठाम राहतो, तेव्हा इतरांच्या मतांचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. आणि खरं सांगायचं तर हेच खरं मानसिक स्वातंत्र्य आहे.
परफेक्ट परफेक्ट बनण्याच्या शर्यतीत आपण सगळेच धावतोय नाही का? पण खरं सत्य काय आहे? कोणीच परफेक्ट नसतं. आणि हा विचार मनात आला तरी किती रिलॅक्स वाटतं. स्वतःला जसे आहात तसे स्वीकारलं ना की मनावरचं एक मोठं ओझं खाली उतरतं आणि आयुष्य खरंच सोपं होऊन जातं.
चला तर आता आपण आपल्या आतल्या जगावर नियंत्रण मिळवलंय. आता पुढची पायरी, बाहेरील जगाशी म्हणजे लोकांशी जुळवून घेणं. कारण अनेकदा आपले नातेसंबंध आणि सामाजिक व्यवहार हेच स्ट्रेसचं मोठं कारण असतात. मग बघूया लोकांशी वागताना आपली मनशांती कशी टिकवून ठेवायची.
इथे बघा, एका बाजूला आहेत लोकांच्या अपेक्षा, ज्यांचं ओझं आपल्याला खाली खेचतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे आपलं सत्य, आपला तो स्थिर आधारस्तंभ.
या दोन्हीमध्ये बॅलन्स साधणं हेच खरं कौशल्य आहे. आता निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. लोकांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दबून जायचं की स्वतःच्या सत्यावर ठाम राहायचं?
आता लोकांशी वागताना तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. नंबर एक, लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षाभंगाचं दुःख खूप मोठं असतं. नंबर दोन, सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न तर अजिबातच करू नका, कारण ते शक्यच नाहीये. दहा लोक दहा वेगवेगळ्या गोष्टी सांगणारच. आणि नंबर तीन, कोणी टीका केली तर घाबरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक त्याच झाडावर दगड मारतात ज्याला फळं लागलेली असतात.
बरं, तर आता आपण आलो आहोत तिसऱ्या आणि शेवटच्या भागाकडे. आत्तापर्यंत आपण आपलं मन आणि लोकांसोबतचे व्यवहार बघितले. आता आपण बघणार आहोत की हे सगळं आपल्या कृतीतून कसं दिसलं पाहिजे. कारण शेवटी आपण काय बोलतो आणि काय करतो यावरच आपली सगळी मनशांती अवलंबून असते. प्रत्येक शब्दाला एक किंमत असते आणि गरजेपेक्षा जास्त बोलल्याने काय होतं? गैरसमज होतात ना? नाती उगाचच गुंतागुंतीची होतात. त्यापेक्षा मोजकं आणि मुद्देसूद बोलणं केव्हाही चांगलं. हे तुमची स्पष्टता दाखवतं. लक्षात ठेवा, कधीकधी आपलं एकच वाक्य शंभर अनावश्यक शब्दांपेक्षा जास्त परिणामकारक ठरतं.
नाही, हा फक्त एक शब्द नाहीये, ही स्वतःच्या वेळेचा आणि ऊर्जेचा आदर करण्याची एक पद्धत आहे. विचार करा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला नाही म्हणतो तेव्हा आपण नकळतपणे आपल्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींना हो म्हणत असतो. म्हणून आपल्या सीमा आखायला शिकायलाच हवा. बघा, लोक आपोआप आदर करायला लागतील.
स्वतःला सिद्ध करण्यासाठी वाद घालत बसण्यात काय अर्थ आहे? त्यात फक्त वेळ वाया जातो. त्यापेक्षा शांतपणे आपलं काम करत राहा. तुमची कृती आणि तुमचं यश हेच तुमचं सगळ्यात मोठं उत्तर असेल. कारण जेव्हा यश बोलायला लागतं तेव्हा बाकीच्यांना शांत बसावंच लागतं.
तर हे सगळे नियम एकत्र जोडल्यावर काय दिसतंय? आपल्या आतमध्ये, आपल्या नात्यांमध्ये आणि आपल्या कामामध्ये एक बॅलन्स कसा साधायचा याचा एक स्पष्ट मार्ग दिसतो. चला, आता या सगळ्याचा सार पाहूया. तर मग तणावमुक्त जीवनाचं सूत्र एकदम सोपं आहे. एक, आपल्या मनावर ताबा मिळवा. दोन, आपले नातेसंबंध हुशारीने सांभाळा. आणि तीन, शब्दांनी नाही तर आपल्या कृतीने उत्तर द्या. या तीन गोष्टींवर एकदा का कंट्रोल मिळवला की शांत आणि समाधानी आयुष्य आपल्या आवाक्यात आहे हे नक्की.
आता वेळ आहे कृती करण्याची. या नऊ गुरुकिल्ल्यांपैकी अशी कोणती एक किल्ली आहे जी आज आपल्या आयुष्यातल्या तणावाचं कुलूप उघडण्यासाठी वापरायची आहे? फक्त एक नियम, कोणताही एक नियम निवडा आणि आजपासूनच त्याची सुरुवात करा. तर पहिली पायरी कोणती असणार?